माझं नाव दादासो शिवाजी डोंबाळे, मुक्काम पोस्ट यमगरवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझी ही RK variety आहे. आता मी पाचवं पीक आहे. पहिलं 2 वर्ष मीच करत होतो. परत आयडियलची जरा माहिती मिळाली. आम्ही कुर्ली एम कुर्ली टीला गेलो. तिथं जरा लोकांच्या बागा बघितल्या, व्हरायटी चांगली दिसली. आयडियल फाउंडेशनचं मार्गदर्शन तिथं चांगलं वाटलं. मग आम्ही साहेबांनी बोलवून घेतलं, जाधव साहेबांनी. साहेबांनी म्हटलं आम्हाला मार्गदर्शन द्या, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला बागा करायच्या आहे द्या, तुमच्या आयडियल कंपनीचं औषध पाहिजे. मग साहेबांनी येऊन बागा बघितल्या, उन्हाळी छटणीपासून नियोजन केलं. आता 2-3 वर्ष झालं. गेल्या वर्षी पडत्या काळात माझी RKG 185 रुपयानं बाग गेलती, सुपर 175 रुपयानं दिलती, SS 165 रुपयानं दिलतं गेल्या वर्षी. असल्या पडत्या काळात दरात माल चांगला असतोय, चांगला येतो या. आता ही माझा RK SS एक्सपोर्टला मागते ती, येऊन माल बघून जाते ती, तुमचं काय रेट सांगा, शुगर चेक करून जाते ती. मग इंगळे साहेब येते ते आठवड्यातून एकदा येऊन मार्गदर्शन करून सांगते ते. आणि काय अडचण वाटली तर आम्हाला येऊन मार्गदर्शन देऊन जाते ते. आम्ही काय वाटलं तर फोन करतो, साहेब कुठलं औषध मारायचं, खाली काय सोडायचं. आता बागा 2-3 वर्ष झालं चांगले आहेत आमच्या. मग पीक बी येतं भरपूर आणि लांबी परत वजन पण चांगली असते ती. आयडियलचं प्रोडक्ट तसं चांगलं आहे ते, खातं औषध म्हणा. आता कॅल्शियम प्लस पण आपण सोडलं होतं मी, जरा माल माझा कडक होता, म्हणजे जास्त दांड होता. कॅल्शियम प्लस सोडल्यावर असा लुसलुसीत माल झाला. आता जर एक वरचा मणी असा वडला तरी पण मणी तुटत नाही, घड असा हातासंग येतो या. सगळं प्रोडक्ट चांगलं आहे आयडियलचं, काय वापरायला अडचण नाही. आणि आम्ही वापरलं आहे सगळं खातं औषधं. आयडियलची कन्सल्टिंग इंगळे साहेब येते ते एकदम छान वाटतंय आम्हाला. आणि आम्हाला काय जर रोजच्या रोज आम्ही, मला वाटतंय मी एक दिवस आड तर साहेबांनी फोन करतो, एखादं औषध चुकलं असलं, महाराज साहेब ही औषध आज मारलं नाही, तिच्या बदली कोणचं मारू, किंवा आज ही मारलं नाही, मारायला लागतंय का. परत आम्हाला समजा एखादं औषध जर वाटलं हे तर मिळत नाही साहेब, तर साहेब आणून देते ते आम्हाला दुसऱ्या परगाव बोरगाव ह्यासारख्या ठिकाणी त्यांचं एक माणूस लावून देते ते, आणून देते ते आम्हाला. कन्सल्टिंग चांगली आहे की, कन्सल्टिंग म्हणजे इंगळे साहेबांनी जोडच नाही.
माझं नाव मनीषा दादासो डोंबाळे, मी सरपंच आहे.
गावचा कारभार बघत बघत आम्ही बाग बघतो आणि इंगळे साहेबांचं लय सहकार्य आहे आम्हाला. आम्ही कधी बोलवलं तेव्हा येतात, काय अडचण वाटली तरी लगेच फोन केला तर लगेच सांगतात. त्यांच्यामुळं तर आमच्या बागा व्यवस्थित आहेत, त्यामुळेच आम्हाला गाव कारभार सगळा बघायला व्यवस्थित सोपं जाते.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता सध्या दादासो डोंबाळे यांच्या प्लॉटमध्ये आहे. RK ही व्हरायटी आहे. तरी हे बघताय तुम्ही आत्ता माल या पद्धतीने सर्व प्लॉटमध्ये एकसारखा माल, चांगल्या क्वालिटीचा माल बनलेला आहे. तरी उन्हाळ्यात आम्ही आमच्या कंपनीचे सायटोकॅन हे ड्रीपमधून 2 वेळा ॲप्लिकेशन केलं होतं. तरी ह्या प्लॉटमध्ये ह्या पावसाळ्यामध्ये जवळपास गुडघ्या एवढं पाणी थांबलं असून सुद्धा माल येतोय का नाही ह्याची गॅरंटी शेतकऱ्यांना नव्हती. तरी ह्या वर्षी चांगल्या पद्धतीने माल पडलेला आहे व मालाची क्वालिटी व डिपिंग क्वालिटी एक नंबर बनलेली आहे. धन्यवाद.